श्रीमंत आणि राजकारण हाकणाऱ्या लोकांवरती विश्वास ठेवून आपल्या पायावर दगड पाडून घ्यायचा नाही आता डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेट साठी सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या हैदराबाद गॅजेटर ए सातारा संस्थांचं गॅजेटर याच्याबद्दल कशी प्रक्रिया पुढे राबवणार आहे तुम्ही त्याच्या तिघा जणांची समिती गावले पातळीवर गठीत केली त्यांनी जास्तीच आमचा वेळ घालू नये त्यांनी जर पंधरा पंधरा दिवस तपासायला लागला तर पंधरा दिवस तहसीलदार पंधरा दिवस दीड महिना आमचा त्याच्यातच जायचा त्यांना टाइम मोड असला पाहिजे की दोन दिवसाच्या आत तो विषय संपत चालायचा आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांनी ताबडतोब प्रमाणपत्र इश्यू करायचे गॅजी नोंदीच्या आधारे या थोड्याशा काही चर्चा काही दुरुस्ती जर जे आर मध्ये करायचं असेल तर त्या संदर्भात काय विषय काही मुद्दे घ्यायचे राहिले त्या विषयी काही तर उद्याचा वेळ त्यांनी लगेच गेला उद्या या म्हणेरी पण उद्या काहीतरी आहे तर मागा पुढं तर परवा गणपती बाप्पाचं विसर्जन सर्वसाला तर त्याच्यानंतर थोडं निवांत बसते बरं झालं म्हणलं कारण उद्या जायचं गरबडीत पुन्हा सांगायचं राहिले विषय माझ्या मराठवाड्यातल्या मराठ्यांच्या आयुष्याचा विषय पश्चिम महाराष्ट्राला सातारा संस्थांचा माझ्या गरीब मराठ्यांच्या आयुष्याचा विषय आणि तो असा पळत पळत जोडून पळत पळत येऊन सुटण्यासारखा नाहीये तर मग आता कायम सुसूत्रता त्याच्यात चांगली आणायची सुलभता त्याच्यात आणायची आटी शर्ती त्रुटी आमकुटाने राहू नये माग म्हणून दोन दिवस लेट जाऊ तुमची एक मागणी आहे की सगळं मराठवाडा कुंभी म्हणजे ओबीसी करायचं मुख्यमंत्री म्हणतायत की हा जो जी आर निघाला आहे तो सरसकटसाठी नाही आणि ह्याचा सरसकट लाभ होणार नाही महाराष्ट्रासाठी सरसगट नाही मराठवाड्यातला मराठा समाज हा आहे गॅजेटियरच्या नोंदीनुसार सातारा संस्थांच्या गॅजेटियर नुसार तिथला मराठा मराठा नव्हताच असा उल्लेख आहे स्पष्ट दोन सगळ होईल सगळं होईल सगळं होईल थांबा तुम्ही सगळं होईल बघा होतं का नाही सगळं होईल सो मच जय दादासाहेब धन्यवाद होईल मराठवाडा सगळा जाणार सगळं होईल विश्वास ठेवायचा गैरसमज विश्वास ठेवायचा नाही पवित्र स्वच्छ आणि शुद्ध काम करणाऱ्या लेकरांवरती मराठ्यांनी गरीबाच्या लेकरांवर विश्वास ठेवायचा श्रीमंत आणि राजकारण हाकणाऱ्या लोकांवरती विश्वास ठेवून आपल्या पायावर दगड पाडून घ्यायचा नाही शुद्ध आणि जिद्दीनं गोर गरिबासाठी काम करतो मेहनतीना करतो कठोर मेहनत घेतो जीव जाळतो त्यांच्या पोराबाळासाठी गरीबाच्या काम करतो गैरसमज पसरणाला पसरू द्यायचा आपलं पक्क लक्ष ठेवायचं ध्येय ठेवायचं जसं छत्रपती शिवरायांच्या काळात होत स्वराज्याचा भगवाच फाडकायचा तसा गरीबांनी लक्ष ठेवायचं गरीबाची लढाई गरीबाच्या पोराच्या हाताने विजयाकडे न्यायची कुणी काही म्हणून ध्येन द्यायचं नाही आपण सरळ एकाच्याच मागे भरायचं आणि झेंडा ठोकायचा सगळे मराठी आरक्षणात घालायचे सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका